Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आपल्याकडे कडाक्याची थंडी पडलेली आहे. या थंडीच्या दिवसामध्ये कुठले तरी सूप आपल्याला खायला मिळाले तर खरंच खूप भारी आणि खूप छान असे वाटते. गरम गरम पदार्थाची आपल्या शरीरालाही खूप जास्त गरज असते, त्यामुळेच मी आज इथे मनचावसूप बनवलेले आहे. अगदी साधी सिंपल आणि खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे. खूप जास्त असा वेळही लागत नाही, अगदी थोड्या वेळामध्ये बनवून तयार होते. खायला खूप खूप टेस्टी अशी लागते आणि कडाक्याच्या या थंडीमध्ये गरमागरम आणि चांगला पदार्थ पोटात जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी अर्धी वाटी नूडल्स छानपैकी दोन ते तीन मिनिट शिजून घेतले आहेत. त्यामधलं पाणी निथळून घेतलं आहे आणि त्याला मस्त असे थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतलं आहे. नूडल्स आपल्याला खूप जास्त लागत नाहीत, अगदी थोडेसे लागतात, म्हणून मी एकच वाटी नूडल्स दोन मिनिटे शिजून घेतले आहेत. त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि कुठलंही कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीही न घालता सुके झालेले हे जे नूडल्स आहेत ते मस्त असे फ्राय करून घेतले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल जे आहे ते काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कांदा, एक मोठ्या कांद्याच्या आकाराचा किसलेला कोबी किंवा कट करून घेतलेला कोबी, तीन ते चार हिरव्या मिरच्या मस्तपैकी हाय फ्लेमवरती हलक्याशा अर्ध्या ते एक मिनिटासाठी परतून घेतले आहेत. आपल्याला मनचावसूप करताना जेव्हा आपण पहिली फोडणी देतो तेव्हा आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती खूप हाय ठेवायची आहे. आपलं जे भांडं आहे ते खूप हाय फ्लेमवरती तापलं गेलं असलं पाहिजे. शक्यतो या ठिकाणी आपल्याला लोखंडी भांड्याचा वापर करायचा आहे, पण सध्या माझ्याकडे लोखंडी भांडं नव्हतं म्हणून मी जी माझ्याकडे उपलब्ध भांडी होती त्याचाच मी वापर केला आहे. त्यानंतर मी थोडीशी कट केलेली कांद्याची जी पात आहे ती घातली आहे आणि अर्धा मिनिट तरी याला छानपैकी हाय फ्लेमवरती मस्त असं परतून घेत आहे. हे परतत असतानाच खूप छान असा वास येतो आणि खूप छान फ्लेवरही येतो. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी ॲड करत जायचं आहे. जेवढं आपल्याला सूप हवं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. हे जे सूप आहे हे मी चार व्यक्तीसाठी बनवत आहे म्हणून मी या ठिकाणी दोन ग्लास एवढे पाणी ॲड केले आहे. एका व्यक्तीसाठी अर्धा ग्लास किंवा एक वाटी, वाटीने मोजूनही तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण या ठिकाणी मी दोन ग्लास एवढेच पाणी ॲड केले आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. एकदा मस्तपैकी सर्व ज्या भाज्या वगैरे आपण घातल्या आहेत त्या व्यवस्थित एकदा हलवून घ्यायच्या आहेत. छानपैकी आपल्याला हा जो स्टॉक आहे तो मस्त असा उकळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये काही जे सॉस आहेत ते ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी मी आता एका छोट्या झाकणाच्या साहाय्याने यामध्ये सॉस ॲड करत आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी मी सध्या अगदी थोडासा जो आहे तो टोमॅटो सॉस ॲड केला आहे, त्यानंतर चिली सॉस ॲड केला आहे आणि त्यानंतर मी जो आहे तो सोया सॉस ॲड केला आहे. हे तीनही सॉस ॲड केल्यानंतर आपल्याला सर्व जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे.
गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे. सॉस ॲड केल्यानंतर याचा जो कलर आहे तो सॉसमुळे थोडासा चेंज होतो. जर एखादा सॉस कमी वाटला तर वरून थोडासा हलकासा ॲड करून घ्यायचा आहे, पण कुठलाही सॉस जो आहे तो खूप जास्त प्रमाणात ॲड करायचा नाही, त्याने टेस्ट बिघडते. या ठिकाणी मी औषधाचं जे झाकण असतं औषधाच्या डब्बीचं, त्याने अगदी साडेतीनशे किंवा तीनशे एम एल किंवा तीन एम एल जे असतं तसंच अर्धा अर्ध जे झाकण आहे ते ॲड केलं आहे. आणि मस्तपैकी या सूपला आपल्याला आता पाच ते सात मिनिट छानपैकी उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आपोआप ज्या भाज्या असतात त्या शिजतात आणि वर तरंगल्यासारख्या होतात. जेव्हा भाज्या वर तरंगतात तेव्हा समजून घ्यायचे की भाज्या खूप छान अशा शिजलेल्या आहेत आणि भाज्याचा जो अर्क आहे तो यामध्ये उतरला गेला आहे. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला कॉर्नफ्लॉवर जे आहे ते खलवून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर आपल्याला मस्तपैकी याला एकदा मस्त असं हलवून घ्यायचं आहे. खूप कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर एकदा हलवायचं आहे आणि झटपट हलवायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर जे आहे ते घट्टसर, कॉर्नफ्लॉवरने सूप जे आहे ते घट्टसर होतं, पण त्याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपल्याला पटपट याला हलवत राहायचं आहे. सूप जे आहे ते आपल्याला हलकंसं पातळच ठेवायचं आहे, खूप जास्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाही. अगदी एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर जे आहे ते पाण्यामध्ये खलवून आपल्याला टाकायचं आहे. वरून थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आपण कुठेही मिठाचा वापर केला नव्हता, त्यामुळे चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर परत एकदा गॅसची जी फ्लेम आहे ती हलकीशी हाय करायची. गॅसची फ्लेम हलकीशी हाय करून एकदा खळखळून एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आली की परत एकदा गॅसची जी फ्लेम आहे ती बंद केली तरी चालते. वरून थोडंसं कोथिंबीर आणि इतर जर तुमच्याकडे काही भाज्या असतील अगदी बारीक कट केलेल्या तर त्या ॲड करायच्या आहेत. माझ्याकडे अगदी थोडीशी कांद्याची पात होती, मी तीच ॲड केली आहे. आता तुम्ही पाहू शकता सूपला कलर जो आहे तो खरंच खूप छान आणि मस्त असा आलेला आहे. मी तुम्हाला सांगायचं विसरले, जेव्हा मी यामध्ये सॉस टाकले होते तेव्हाच मी यामध्ये एक चमचा व्हिनेगरही टाकलं होतं. आता तुम्ही सूपचा जो कलर आहे तो पाहू शकता. अतिशय साध्या आणि खूप सिंपल पद्धतीने मी हे सूप बनवून तयार केलं आहे. हिवाळ्याच्या या दिवसामध्ये खरंच सूप खायलाच हवं. मग ते तुम्ही व्हे व्हेज किंवा नॉनव्हेज कुठलंही सूप खाऊ शकता. अगदी पटकन होतं, खूप जास्त असा काही वेळ लागत नाही. आता आपले हे जे सूप आहे ते एकदा हलकंसं थोडंसं टेस्ट करून पाहायचं आहे. त्यामध्ये जर काही पदार्थ कमी जास्त वाढत असतील तर हलकेसे ॲड करायचे आहेत. परत एकदा परत एकदा याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पण सूप हलकेसे थोडेसे थंड झाले किंवा दोन ते तीन मिनिट सेट झाले की थोडेसे ते हलकासा याला घट्टसरपणा येतो आणि टेस्ट जी आहे ती खूप खमंग येते. तुमच्याकडे जर आलं उपलब्ध असेल तर नक्की टाका. माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी टाकू शकले नाही.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे आलं नव्हतं म्हणून मी या ठिकाणी दोन ते तीन काळे मिरे जे आहेत त्याची पूड केली आणि सर्व करण्याच्या अगोदर यामध्ये काळे मिरे जे आहे ते मिक्स केलं. नंतर सूपला टेस्ट खूप छान अशी आली. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. साध्या सिंपल पद्धतीने हे सूप मी सर्व केलं. नक्की असे सूप सर्व करा आणि आनंद घ्या हिवाळ्याचा. विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. कुरकुरीत अशा या फ्राय केलेल्या नूडल्ससोबत हे सूप खायला खरंच खूप टेस्टी लागतं. नक्की ट्राय करा. धन्यवाद.